भारतातील सगळ्यात विषारी असणारा साप म्हणजेच मण्यार जातीचा. तर बघा तुम्ही या ठिकाणी असं पाणी ठेवलेलं आहे आणि आता पावसाचा पण दिवस भरपूर आहे इथं आणि बिळामध्ये वगैरे पाणी गेल्यामुळं बघा असे विषारी साप आपल्या घराजवळ येत आहेत. तर हा अतिविषारी साप आहे बघा, भारतातील सगळ्यात टॉपचा साप म्हणून याला म्हटलं जातं बघा. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. वेळ न वाया घालवता आपण त्याला पकडून घेऊया पहिल्यांदा.
मग काय?
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलतोय बघा की आज एक भारतातील सगळ्यात विषारी असणारा साप म्हणजेच मण्यार जातीचा. तर बघा तुम्ही या ठिकाणी असं पाणी ठेवलेलं आहे आणि आता पावसाचा पण दिवस भरपूर आहे इथं आणि बिळामध्ये वगैरे पाणी गेल्यामुळं बघा असे विषारी साप आपल्या घराजवळ येत आहेत. तर लक्षात घ्या, काळजी घेण्याची जास्त गरज आहे. आता आपण एक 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 भांडं एका साईडला घेऊन त्याला सुरक्षित पकडणार आहे. कशा पद्धतीने आपण त्याला पकडतोय बघा, त्याचं वर्णन कसं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका, स्किप करून बघू नका, कारण स्किप केल्यानंतर तुम्हाला माहिती कळणार नाही. अत्यंत लाजाळू स्वभाव साप आहे तो, कधीही स्वतःहून अटॅक करत नाही, फक्त आपला धक्का वगैरे लागला तरच तो. आता या कळशीखाली तो बसलेला आहे. तर आता उचलल्यानंतर बघा कशा पद्धतीने दिसतोय, आपल्याला बघायला मिळतोय बघा. हा लाजाळू साप आहे, मी म्हटलं की तुम्हाला. तर बघा याचा रंग कसा आहे बघा, ब्लूश ब्लॅक असा त्याचा रंग आहे, बघू शकताय खूप चमकदार रंग आहे. मानेपासून चार बोटं सोडून तो साप, मानेपासून चार बोटं सोडून त्याला पट्टे चालू होतात बघा, दुहेरी जोडीमध्ये पट्टे आहेत बघा. आणि जो याच्यासारखा दिसणारा हुबेहूब बिनविषारी असतो कावड्या, तर तो चॉकलेटीमध्ये येतो. हा अतिविषारी साप आहे बघा, भारतातील सगळ्यात टॉपचा साप म्हणून याला म्हटलं जातं बघा. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. वेळ न वाया घालवता आपण त्याला पकडून घेऊया पहिल्यांदा. तर बघा मित्रांनो, या सापाला पकडत असताना खूप काळजी दक्षता घ्यावी लागते. तर आपण कशा पद्धतीने त्याला पकडतोय बघा, तो सटकण्याची शक्यता जास्त आहे, कारण त्यानं तोंड थोडंसं बाहेर घेतलेलं आहे. बघू शकताय तो पळण्याचा प्रयत्न करणार आता थोडासा. आता कसं आहे की लाजाळू साप आहे अत्यंत आणि अत्यंत चपळ असतो, त्यामुळे थोडीशी आपल्याला काळजी घेऊनच त्याला पकडावं लागणार आहे, कारण चपळ असतो भरपूर साप हा.
जरा त्याला बसल म्हणताना.
आणि तो पळण्याचा प्रयत्न करतोय बघा, अंगावर आलेला नाही.
बघू शकताय कशा पद्धतीने तो दिसतोय. अत्यंत लाजवाब साप असल्यामुळे आपण त्याला काळजीपूर्वक पकडतोय. तो अटॅक करतोय का आपल्याला बघायचा आहे, कारण एवढ्या वेळा आपण पकडला बऱ्याच वेळा, पण तो अटॅक काय काही त्यानं केलेला नाही. अटॅक करण्याची पोझिशन कशी असते बघा त्याची. ज्यावेळेस तो अटॅक करणार आहे तेव्हा तो सकसक असा आवाज करतो, असा मी अभ्यासात बघितलंय, पण आतापर्यंत प्रत्यक्षात कधी बघितलेलं नाही. खूप चपळ असणार साप आहे बघा, पळतो फास्टमध्ये, त्यामुळे थोडीशी आपल्याला दक्षता घ्यावी लागेल. घाबरून बसतोय विटळ घालून बघा,
चाकू काढ की तेवढं.
नाही लागत नाही, पळतोय बघा कसं वर.
वरच जाईल.
चल याच गॅप बसतोय हो त्याला, बसून झाला पुढंच निघतोय तो. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला हा कॉमन क्रेट म्हणजेच मण्याचा त्याचा अतिशय विषारी साप या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय बघा. तर तो कशा पद्धतीने जातोय बघा. तर ज्यावेळी त्याला धोका वाटतो तेव्हा असा तो सकसक करत निघून जात असतो बघा मित्रांनो. खूप सुंदरपणे तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो की अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.